Harsh Patil तुमच्या आपल्या चॅनलच्या पाचव्याच ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर भावांनो, आजचा ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की मी चाललो आहे गावाला नवरात्रीसाठी कुलदेव आमच्या गावच्या कुलदेवताची ओटी भरायला. तर माझ्यासोबत मम्मी, दादा आणि दादाचा मित्र आहे. तर आम्ही चौघे जातो आहे गावाला. आजची तारीख सत्तावीस, म्हणजे सॅटर्डेला निघणार आणि उद्या संडेला परत येणार. तर तिकडे जाऊन काय काय असतं, म्हणजे काय काय रिच्युअल्स असतात ते तुम्हाला दाखवतो. तर भेटूया डायरेक्ट गावाला.
तिथल्या तिथे उतरणारी माणसं असतात.
ब्लॉग बनवायला नको बनवू.
माझ्या एकटीचं बनवतोय.
नको बनवू.
चल मोबाईल दे तारा.
हाय, मी अनिता पाटील.
आपले स्वागत करीत आहे.
मी चालले
तर भावांनो, आता पनवेल स्टेशनला आलोय. आता ट्रेनचा वेट करतोय. ट्रेन कधी येईल काय माहीत. ट्रेन आल्यावर बसतो, मग तिकडून रॉयला उतरून तिकडून बघतो. आता एस टी तर भेटणार नाही, साडे अकराची एस टी ती जाईल. एक तर विक विक्रम मॅजिक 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 ते एक तिकडे गावच्या टाईप गावाला अशी रिक्षा असते, ती करू आणि जाऊ. तर इकडून आम्ही मॅजिक बुक केली आहे, तर मॅजिक मधून जाऊ. सगळे किती एवढी लोक आहेत आता. हाय कर, एवढी लोक आहेत. आता डायरेक्ट इकडून मॅजिक करू, मॅजिक मधून जाऊ. मॅजिकचा होणार याने बुक केली आहे. तर आता इकडून जाऊ आणि तुम्हाला डायरेक्ट घरी जाऊन भेटू. टाटा. तर गाईज, आता गावात आलेलो आहे. आता घरी जातो, थोडा आराम करतो आणि सगळं दाखवतो. ते सगळं काय बोलतात, ओटी भरायची आहे ते संध्याकाळी, आज संध्याकाळी जायचं तिकडे, सगळं दाखवतो, सगळे रिच्युअल्स दाखवतो तुम्हाला. तर भेटूया डायरेक्ट तिकडेच. गाईज, इकडून दोन रस्ते आहेत गाव म्हणजे घरी जायला. एक हा एक आहे आणि एक हा एक आहे. इकडून आता मंदिराच्या इकडून तुम्हाला मंदिर पण दाखवतो. लास्ट व्लॉग मध्ये दाखवायला भेटलं नव्हतं मला, मी तर बाहेरून बाहेरून दाखवलं. तर संध्याकाळी आता इकडे दाखवतो थोडं बाहेरून, मग संध्याकाळी मंदिरात जाईन, तेव्हा तिकडून मंदिरात म्हणजे सगळं दाखवेन तुम्हाला. हे मंदिर आहे आमचं. संध्याकाळी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. मागे पण खूप स्पेस आहे खेळायला, म्हणजे नॉर्मली आपण खेळू शकतो. बघा, हनुमान मंदिर जमरुटकर. आम्ही लोक पोहायला सगळं सामान वगैरे ठेवलंय घरी, कपडे वगैरे घरी ठेवले आहेत. आता पोहायला जातोय, जातो आणि तिकडे दाखवतो. धरणावर जातोय, धरणावर.
असं तिकडे जाऊन मी दाखवतो त्याला, मग
काय धरण बिरण काय नाही, हा धरण बिरण काय नाही तिथे.
इधर उतना तो ढपके है उसमें ऐसा
धरणाचं पाणी
हा, धरणाच्या पाणीवर
बुढ़िया.
उड्या मार्या.
हाँ, बुचकळ्या, हाँ बुचकळ्या ऐसा लोग ते होने गाड्या.
इसके पास टॉवेल है, किसी ने कुछ नहीं देखा,
ऐसा लोग वो वो वो
सीसीटीव्ही मध्ये काय हे घेतलाय तुला व्हिडिओ.
किसी ने कुछ नहीं देखा.
हा ब्लॉग चालू आहे दादा त्याचा.
अरे आपण असं काय रस्ता आहे इकडे वरती डोंगर पूर्ण धुकं धुकं झाली आहेत गाईज. इकडून आता जातोय, एक दोन तीन आणि मी चौथा. आईला लय थंडी लागते बाई. बोल.
तू का नाही आंघोळ करत? का?
आवाज येतो वरती, आवाज येतो.
हा.
तिकडे दिसत डायरेक्ट खाली जाऊन चालू करतो, इकडे घसरायचे चान्स आहे. इकडे आता डुबकी मारायची आहे, एवढं पण खोल नाही बाई. पूर्ण इकडून वरतून सगळं पाणी येतं बाई, दिसत नाही, चढायला जमत नाही. अब मेरी बारी. सगळं फोन वगैरे झालंय, पूर्ण ओललंय. आता कपडे विदाऊट कपडे घालून गेलेलो, उडी मारलेली. सगळे लोक आहेत. आता घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, झोपतो डायरेक्ट रात्री.
अजून तरी ती पैसे होती.
Bye bye.
आता सगळं गावातलं सगळं झालंय. तर आता आज संडे, तुम्हाला ज्या पाय म्हणजे स्टार्टिंगला बोललेलं ब्लॉगच्या स्टार्टिंगला संडेला निघणार, एक दिवसाचा स्टे होता. आता निघतोय, बस एस टी यायचा वेट करतोय. तिकडे ती कोणती एस टी ते काय माहीत, ती जर असली तर त्याच्यातून जातो. हा थांब, आधी हे तर संपवू दे. आता जातो, एस टी आल्यावर एस टीमध्ये बसतो, तिकडचे थोडे शूट करत म्हणजे दाखवतो तुम्हाला आणि जात घरी जाऊन ब्लॉग एंड करतो. तर चला, बाय बाय.